नमस्कार मित्रांनो, आपलं अख्खं आयुष्य मराठी चित्रपटसृष्टीत काम करणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या निधनाने मराठी विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तर प्रेक्षकांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते प्रकाश इनामदार यांचे निधन झाले आहे. त्यांनी मराठी नाटक व चित्रपटातून भूमिका साकारल्या होत्या. गाढवाचं लग्न, कथा अकलेच्या कांद्याची, विच्छा माझी पुरी करा या वननाट्यात त्यांनी साकारलेल्या व्यक्तिरेखा ह्या प्रचंड गाजल्या होत्या. गाढवाचं लग्न या वननाट्याचे 9 नोव्हेंबर 2007पर्यंत 2500 प्रयोग पूर्ण झाले होते. त्यांनी वाजवा रे वाजवा, ही पोरगी कुणाची, गोष्ट धमाल नाम्याची, जावयाची जात, सतीची पुण्याई, बिनकामाचा नवरा, थोरली जाऊ अशा अनेक चित्रपटांमध्ये सर्वोत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार पटकवले होते. तर या दिग्गज मराठी अभिनेत्याला मराठी मनोरंजन टीव्हीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.